शेवगाव तालुका माजी सैनिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष संपत खलाटे, संघटक अनिल म्हस्के, जिल्हा सैनिक संघत्व कार्यालयाचे संघटक भाऊसाहेब शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तहसीलवर मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चास सुरुवात करण्यात आली होती. वन रँक वन पेन्शन या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मागणीचं निवेदन प्रतिष्ठानच्या वतीनं तहसीलदार हरीश सोनार यांना देण्यात आलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे, त्यानुसार वागलं तरच तुम्ही तुमचा हक्क मिळवू शकता, तुम्ही तुमचा जे काही तुम्हाला राईट्स आहेत ते मिळवू शकतात. यानंतर जे काही योजना वगैरे आहे त्याची माहिती आपण बैठकीत घेऊन परत एकदा मी अध्यक्ष महोदयांचं आणि सर्व सदस्यांचं, सर्व माजी सैनिकांचे मी आभार मानतो. आपला लढा दिल्लीला चालू आहे, थोड्याच दिवसामध्ये हा निकाली निघणारच एवढं निश्चित आहे. वन रँक वन पेन्शन ही झालीच पाहिजे, हे आपला हक्क आहे.
या प्रसंगी बापूसाहेब लोमटे, डॉक्टर रामकृष्ण सातपुते, विनोद शेळके, भागीरथ कर्डिले, सोन्याबापू घोरपडे, विलास गीते आदींसह शेकडो माजी सैनिक उपस्थित होते. sandip dehadray सह अलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.